नाही सासूबाई, नाही, मी नाही करू शकत सासूबाई.
ए, तुला सांगितलं नाही एकदा, कळत नाही का?
सासूबाई, मी तुमच्या पाया पडते सासूबाई, मी नाही करू शकत सासूबाई.
हे बघ, तुला जर सासरी यायचं असेल तर रोज एक रील आणि रोज एक मिनी व्लॉग बनवावंच लागल, नाही तर तुला हिरीत ढकलून देईल.
असं नका करू सासूबाई.
अगं, अख्खं जग रील बनवतंय, तू किती माग आहे? त्या बाजूच्या सुनबाईचे बघ, बारा के फॉलोअर्स झाले तर. अक्कल आहे का तुला?
पण कसा करू सासूबाई मी व्हिडिओ? माझ्याकडे तर मोबाईल पण साधाच आहे.
ते मला काही नको सांगू, तू या भावाला सांग सोय लावायला.
माझ्या भावाकडे पैसे नाहीत सासूबाई, त्यानं आधीच माहेरची साडी मला लोन काढून घेऊन दिली सासूबाई.
आ आ हा, तू या भावाला सांग, माहेरची साडी नको घेऊन देऊ, लेटेस्ट आयफोन घेऊन दे म्हणाव, नाहीतर इरीत ढकलून देईन.
नका सासूबाई, नका, असं नका करू सासूबाई, मला रील काढायला नका लावू सासूबाई. तुम्ही वाटलंच तर मला पिसाळलेल्या कुत्र्याचा मुका घ्यायला लावा सासूबाई तुम्ही, पण मला रील काढायला नका लावू सासूबाई, प्लीज सासूबाई.